MAHARASHTRA नवनिर्माण कामगार सेना राज्य उपाध्यक्ष राज पार्टे यांनी पितळवाडी पोलादपूर महावितरणचे कार्यालय फोडले असल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत.
गेली अनेक वर्ष पोलादपूर महावितरणतर्फे ग्राहकांना भरमसाठ बिल, मीटर बदलून न देणं, ग्राहकांना अपमानित करणं आदीसह तालुक्यातील ग्रामीण भागातील बत्तीगुल करणं आदीबाबत राज पार्टे यांनी महावितरण पोलादपूरला जाब विचारला होता. मध्यंतरी आपली माती आपली माणसं या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता. मात्र काही दिवस सुरळीत काम करणारे वीज मंडळ कार्यालय पुन्हा ग्राहकांची पिळवणूक पिळवणूक करण्यास सुरुवात केल्यानंतर त्याचा त्रास अनेक ग्राहकांनी मनसेच्या राज पार्टे यांच्याकडे मांडला असता पितळवाडी कार्यालयामध्ये संपर्क साधला असता भेटण्याची वेळ मागितली असता वेळ देऊन सुद्धा महावितरण कार्यालयातील कर्मचारी बाहेर गेले. याबाबत राज पार्टे यांनी अधिकारी कर्मचारी यांच्याशी संपर्क साधत जाब विचारत कार्यालयात कपाट खुर्ची याची मोडतोड केली. पार्टे यांच्या समवेत असलेल्या कार्यकर्त्यांनी कार्यालय फोडले, त्याचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला आहे. N T V news Marathi, Raigad.